नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे Deepika Thakur आणि आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनाच्या आणखी एका महत्त्वाच्या पैलूवर प्रकाश टाकणार आहोत. मागील पूर्वरंग व्हिडिओमध्ये आपण सावरकरांची कथा ऐकली होती. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर कृपया तो आधी पहा, कारण तो पाहिल्याशिवाय सावरकरांच्या विचारांचा सखोल अर्थ समजून घेणे कठीण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावरकरांची राष्ट्राची परिभाषा, त्यांची आर्थिक आणि वैज्ञानिक विचारधारा, समाजसुधारणा कार्य तसेच साहित्यिक योगदान याबद्दल सखोल माहिती घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. सावरकरांची राष्ट्राची परिभाषा. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे स्वप्न एक आदर्श राष्ट्र उभे करण्याचे होते. त्यांच्या दृष्टिकोनातून राष्ट्र म्हणजे केवळ भौगोलिक सीमा नसून तो एक समविचारी, सांस्कृतिकदृष्ट्या एकत्रित आणि समानतेवर आधारित समाज असावा, ज्याची मुळे त्यांच्या इतिहासात, परंपरांमध्ये, साहित्यात आणि धर्मामध्ये घट्ट रुजलेली असावीत. त्यांच्या विचारांमध्ये राष्ट्राची संकल्पना ही एका विशाल कुटुंबासारखी होती, जिथे प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि सन्मान मिळायला हवा होता. सावरकरांनी राष्ट्राची परिभाषा स्पष्टपणे मांडली होती. त्यांचे मत होते की राष्ट्र म्हणजे एक असा मानव समूह जो समान धर्म, संस्कृती, इतिहास आणि परंपरांमध्ये नुसता बांधलेला नसतो, तर तो समूह समान हक्क आणि न्यायाच्या बाबतीत जागरूक असतो. या समूहाने एका भौगोलिक प्रदेशात वसावे, जिथे त्यांची एकता दृढ राहील आणि त्यांच्या स्वातंत्र्याची आणि राजकीय घटक बनण्याची आकांक्षा सतत जागृत राहील. सावरकरांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आपले मत अगदी स्पष्टपणे मांडले. त्यांच्या दृष्टिकोनातून भारत एक गैरसांप्रदायिक राज्य असावे, जिथे धर्म, जात किंवा वंशाच्या आधारावर कोणत्याही प्रकारचा भेदभाव मान्य होऊ नये. एकोणीसशे सदतीस मध्ये अहमदाबाद येथे झालेल्या हिंदू महासभेच्या अधिवेशनात त्यांनी आपला दृष्टिकोन सर्वांसमोर ठामपणे मांडला. त्यांच्या अध्यक्षीय भाषणात सावरकरांनी सांगितले, भारतीय राज्य पूर्णपणे भारतीय असावे, त्यामध्ये कोणत्याही धर्म, वंश, जात किंवा पंथाच्या आधारावर मतदानाचा अधिकार, सार्वजनिक सेवा, कार्यालये किंवा कर याबाबत कोणतेही अनुचित भेदभाव होता कामा नये. भारतीय राज्यातील प्रत्येक नागरिक हा आपल्या वैयक्तिक मूल्यानुसार वागवला जावा, त्यांच्या धार्मिक किंवा वांशिक पार्श्वभूमीवर नाही. प्रत्येकाला त्यांच्या कर्तृत्वानुसार स्थान मिळायला हवे.
सावरकरांच्या मते भारतीय राज्याची भाषा आणि लिपी ही लोकांच्या प्रचंड बहुसंख्याक लोकांद्वारे समजली जाणारी असावी. ती भाषा कोणत्याही धार्मिक पक्षपाताशिवाय राष्ट्रीय असावी, जशी इंग्लंड किंवा अमेरिकेत पाहायला मिळते. तसेच त्यांना एक माणूस एक मत हा नियम अत्यंत महत्त्वाचा वाटत होता. जात, धर्म, वंश किंवा पंथ यांचा विचार न करता प्रत्येक व्यक्तीला समान मतदानाचा अधिकार असावा, ही त्यांची दृढ भूमिका होती. सावरकरांचे हे विचार त्यांच्या व्यापक दृष्टिकोनाचे प्रतीक होते. त्यांच्या स्वप्नातील भारत एकतेचा, समानतेचा आणि धर्मनिरपेक्षतेचा ठेवा असावा, जिथे प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्तृत्वानुसार स्थान मिळेल. सावरकरांच्या भारतात प्रत्येक नागरिकाचा जात, धर्म, पंथ किंवा वंश यांच्याशी संबंध नसलेल्या समान हक्कांवर ठाम विश्वास होता. त्यांच्या दृष्टिकोनातून नागरिकांनी राज्याशी पूर्ण निष्ठा आणि समर्पण ठेवावे आणि त्याच्या बदली त्यांना त्या राज्याच्या सर्व अधिकारांचा आनंद घ्यायला मिळावा. परंतु या समानतेच्या तत्वावर चालणाऱ्या राज्यात कोणत्याही अल्पसंख्याकांना राज्याच्या आत स्वतःचे वेगळे राज्य तयार करण्याची किंवा बहुसंख्याकांच्या कायदेशीर हक्कांवर अतिक्रमण करण्याची परवानगी मिळणार नव्हती. सावरकरांनी स्पष्ट केले की सर्व अल्पसंख्याकांना त्यांच्या भाषा, धर्म आणि संस्कृतीचे संरक्षण करण्यासाठी प्रभावी तरतुदी दिल्या जातील, परंतु त्या हक्कांचा दुरुपयोग होऊ नये. सावरकरांच्या या कल्पनेत शैक्षणिक क्षेत्रालाही एक विशेष स्थान होते. त्यांच्या मते प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे असावे, जेणेकरून देशातील प्रत्येक मुलाला शिक्षणाचा मूलभूत हक्क मिळेल. अशा शिक्षणामुळे नागरिकांची बौद्धिक क्षमता वाढेल आणि देशाच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी होईल. सावरकरांच्या या भारतात नागरी लिपी ही राष्ट्रीय लिपी असेल, हिंदी भाषा भाषा असेल आणि संस्कृत ही भारताची देवभाषा असेल. हे त्यांच्या दृष्टीने भारताच्या सांस्कृतिक समृद्धीचे प्रतीक होते. त्यांनी असे एक भारताचे स्वप्न पाहिले होते जिथे विविधता ही एक शक्ती असेल आणि समानता, न्याय आणि स्वातंत्र्य हे त्या राष्ट्राचे खरे आधारस्तंभ असतील. सावरकर एक कृतनिष्ठ सामाजिक सुधारक. तुरुंगातून सुटलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्य लढ्याच्या जोडीने सामाजिक सुधारणा करण्याच्या महत्त्वपूर्ण कार्याला स्वतःला वाहून घेतले.
एकोणीसशे चोवीस साली तुरुंगातून बाहेर येताच त्यांनी जातीयता आणि अस्पृश्यतेविरुद्ध एक निर्णायक युद्ध पुकारले. सावरकरांना माहीत होते की भारतीय समाजाच्या विकासासाठी हे भयंकर सामाजिक रोग बरे करणे अत्यावश्यक होते. त्यांच्या विचारसरणीने आणि कृतिशीलतेने सावरकरांनी आंतरजातीय विवाह, समुद्र ओलांडणे आणि धर्मांतर यांसारख्या विषयांवरील समाजातील निषेधांना आक्रमकपणे विरोध केला. त्यांनी प्रथमतः अशा कृतींना मान्यता मिळवून देण्यासाठी प्रबळ प्रचार सुरू केला, समाजात जागृती निर्माण केली आणि आंतरजातीय शाळांचे समर्थन केले. सावरकरांनी ठामपणे आग्रह धरला की या शाळांमध्ये सर्व जातीतील मुलांनी एकत्र शिक्षण घेतले पाहिजे. त्यांच्या युक्तिवादांमुळे त्यांनी अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुलांना नागरी, मानवी आणि कायदेशीर हक्क मिळवून दिले. त्यांना सार्वजनिक शाळांमध्ये उच्चवर्णीय हिंदू मुलांसोबत बसण्याची संधी मिळाली, जे एक ऐतिहासिक पाऊल ठरले. सावरकरांनी फक्त शिक्षण क्षेत्रातच नाही तर धार्मिक क्षेत्रातही क्रांतिकारक बदल घडवून आणले. अस्पृश्य लोकांच्या मंदिर प्रवेशाचा प्रश्न त्या काळी अत्यंत वादग्रस्त होता, परंतु सावरकरांनी आपल्या ठोस तर्कशुद्ध विचारांनी या रूढिवादी विचारसरणीला हादरा दिला. जो देवता अपवित्र होऊ शकतो तो देव नाही, असे त्यांचे विधान रूढिवादी हिंदूंना विचार करायला भाग पाडणारे होते. त्यांनी टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचे रूपांतर पॅन हिंदू उत्सवात केले, जिथे सर्व जातीतील लोकांनी एकत्र येऊन हा मुद्दा सखोल चर्चिला. सावरकरांच्या अथक प्रयत्नांमुळे रत्नागिरीच्या विठोबा मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळाला, ज्याने भारतीय समाजाच्या धर्माच्या नावाखाली झालेल्या अन्यायाविरुद्धच्या लढाईत एक ऐतिहासिक विजय मिळवून दिला. त्यानंतर पतित पावन मंदिराचे निर्माण करण्यात आले, जे पॅन हिंदू क्रियाकलापांचे केंद्र बनले. येथे सर्व जातीच्या लोकांना एकत्र आणून समानतेची शिकवण दिली जाई. डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या अस्पृश्यांच्या मुक्तीसाठीच्या संघर्षात सावरकरांनी निस्वार्थपणे साथ दिली. त्यांच्या मते अस्पृश्यता दूर करणे म्हणजे फक्त तथाकथित अस्पृश्य हिंदूंचा नाही, तर त्या विषारी विचारसरणीच्या अस्पृश्यांचा शुद्धीकरण आणि उद्धार होय. सावरकरांनी अस्पृश्य हिंदूंमध्ये पवित्र धाग्यांचे वितरण केले आणि एक धाडसी घोषणा केली, जे लोक अस्पृश्यतेला धर्माचा एक भाग मानतात ते खरोखरच पतित आहेत. या सामाजिक सुधारणेच्या आंदोलनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे सावरकरांनी आयोजित केलेले सहभोजन, जे पहिले पॅन हिंदू भोजन होते. या भोजनाच्या माध्यमातून त्यांनी भारतीय समाजातील भेदभावाच्या भिंती पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लोकांना एकत्र आणून समानतेचा संदेश दिला.
सावरकरांचे कार्य केवळ वैचारिक नव्हते, तर ते अत्यंत व्यावहारिक होते. त्यांनी अस्पृश्य लोकांना त्यांच्या पारंपरिक व्यवसायांना धरून राहण्याचे महत्त्व समजावून सांगितले, कारण प्रत्येक व्यवसायाला स्वतःची किंमत असते. त्यांनी आपल्या समर्थकांसह अस्पृश्य राहत असलेल्या झोपडपट्ट्या आणि गावांना भेट दिली, त्यांच्यासोबत पूजा केली आणि त्यांचे मार्गदर्शन केले. सावरकरांच्या या प्रयत्नांनी भारतीय समाजात एक नवा विचार प्रवाह सुरू केला. त्यांच्या सामाजिक सुधारणा केवळ एक चळवळ नव्हती, तर एक क्रांती होती, जी भारतीय समाजाच्या ऐतिहासिक बदलासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरली. त्यांच्या या कार्याने ते केवळ एक महान क्रांतिकारक नव्हे, तर एक सच्चे समाज सुधारक बनले. आर्थिक विचारधारा. त्यांनी समाजाच्या भल्यासाठी व्यापक आर्थिक धोरणांचा विचार केला, परंतु त्यांच्या दृष्टिकोनातून अर्थव्यवस्था हे मानवी जीवनाचे केवळ एक अंग होते, संपूर्ण जीवन नव्हे. सावरकरांनी स्पष्टपणे सांगितले की संपूर्ण मानवी इतिहास आणि मानवी क्रियाकलापांचा फक्त आर्थिक दृष्टिकोनातून विचार करणे म्हणजे माणसाला फक्त भुकेसाठी जगतो असे म्हणणे आहे. त्यांच्या मते माणूस हा एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, जिथे भावनांचे, विचारांचे आणि आदर्शांचे महत्त्व आहे. अर्थव्यवस्थेच्या बाबतीत सावरकरांनी काही मूलभूत सिद्धांत मांडले, ज्यांनी त्यांच्या दूरदृष्टीचा प्रत्यय दिला. त्यांच्या मते शेतकरी वर्ग आणि कामगार वर्ग हे देशाच्या अर्थव्यवस्थेचे आधारस्तंभ होते. त्यांनी यासाठी गावांचा पुनरुज्जीवन करण्याचे महत्त्व ओळखले. सावरकरांनी सांगितले की शेतकरी आणि कामगारांचे हित जपले जावे, त्यांना मदत मिळावी आणि त्यांचे गाव पुन्हा एकदा समृद्ध करणे हे राष्ट्राच्या उन्नतीसाठी अत्यावश्यक आहे. सावरकरांच्या आर्थिक धोरणात राष्ट्रीय भांडवलांचे महत्त्व अधोरेखित केले होते. त्यांच्या मते देशातील भांडवल वैयक्तिक स्वरूपाचे असले तरी ते राष्ट्रीय उद्योग आणि उत्पादनांच्या विकासासाठी आवश्यक होते. मात्र त्यांनी भांडवल आणि श्रमिकांच्या हितांपेक्षा राष्ट्राच्या एकूण गरजांना अधिक महत्त्व दिले. त्यांनी असेही सुचवले की काही विशिष्ट उद्योग आणि उत्पादन क्षेत्रे राष्ट्रीयकृत केली जाऊ शकतात, जर सरकार त्यांना खाजगी उद्योगांपेक्षा अधिक कार्यक्षमतेने चालवू शकत असेल. सावरकरांच्या धोरणांमध्ये शेतीसाठी एक विशेष स्थान होते. त्यांनी सुचवले की सरकारने जमीन ताब्यात घेऊन शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आणि वैज्ञानिक पद्धतीने शेती करण्याचे प्रशिक्षण द्यावे. त्यांच्या मते शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतीत आधुनिकता आणण्यासाठी ही अत्यंत आवश्यक बाब होती.
श्रमिकांच्या प्रश्नावरही सावरकरांचा दृष्टिकोन ठाम होता. जे संप किंवा लॉकआउट्स राष्ट्राच्या एकूण उत्पादनाला किंवा आर्थिक शक्तीला कमजोर करण्याच्या उद्देशाने घडत असतील, ते संप राज्याच्या मध्यस्थीकडे सोपवून शांततेने सोडवले जावे आणि काही प्रकरणांमध्ये तीव्रतेने दडपले जावेत. त्यांच्या मते आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी हे आवश्यक होते. खाजगी मालमत्तेच्या संदर्भात सावरकरांनी ठाम भूमिका घेतली. त्यांनी सुचवले की खाजगी मालमत्ता सामान्यतः अबाधित राखली पाहिजे आणि जर राज्याने अशा मालमत्तेचे ताबा घेतलेच तर त्यासाठी योग्य प्रतिफळ दिले पाहिजे. त्यांनी खाजगी मालमत्तेचे संरक्षण हे राष्ट्राच्या आर्थिक स्थैर्याचे एक महत्त्वाचे अंग मानले. शेवटी परकीय स्पर्धेपासून राष्ट्रीय उद्योगांचे संरक्षण करण्याची आवश्यकता सावरकरांनी ओळखली. त्यांच्या मते जागतिक बाजारपेठेत टिकण्यासाठी आणि देशातील उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी परकीय स्पर्धेपासून संरक्षण करणे अत्यावश्यक होते. सावरकरांचा हा दृष्टिकोन देशाच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महत्त्वपूर्ण होता. सावरकरांचे वैज्ञानिक विचार. त्यांनी समाजाच्या अंधश्रद्धात्मक आणि रूढिवादी दृष्टिकोनावर कठोर टीका केली. सावरकरांनी लिहिले, भूकंप झाला की आपण सार्वजनिक प्रार्थना करतो. देशभक्त आजारी पडला की गर्दीने प्रार्थना सभेला जातो. महामारीच्या वेळी आपण बोकडांचा बळी देतो. हे ठीक होते जेव्हा आपल्याला अशा गोष्टींची कारणे माहिती नव्हती, परंतु आता जेव्हा विज्ञानाने या आपत्तीमागील कारणे उघड केली आहेत तेव्हा या अंधश्रद्धांवर चिकटून राहणे हास्यास्पद आहे. सावरकरांचे हे शब्द त्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाची साक्ष देतात. त्यांनी ठामपणे मानवी जीवनाच्या प्रत्येक अंगात विज्ञानाच्या तत्वांचा प्रसार करण्याची गरज मांडली. त्यांना माहीत होते की समाजाच्या प्रगतीसाठी विज्ञानाच्या सहाय्यानेच आपल्याला प्रगतीच्या मार्गावर जावे लागेल. त्यांच्या मते माणसाने यंत्राच्या सहाय्याने पाण्याखाली राहणे, आकाशात उंच जाणे, दूरदृष्टी, दूरसंवाद, दूरश्रवण आणि दूरस्थ कर्मी बनणे शक्य केले आहे. सावरकरांनी स्पष्ट केले की यंत्राने माणसाला असे आशीर्वाद दिले आहेत जी कोणत्याही संदेष्ट्याने दिली नसतील किंवा कोणत्याही तपश्चर्याने मिळवली नसतील. त्यांच्या मते मानवजातीने आपल्या सध्याच्या संस्कृतीचे संपूर्ण श्रेय यंत्रांच्या वापराला दिले आहे.
सावरकरांचा हा दृष्टिकोन त्यांच्या काळाच्या खूप पुढे होता. त्यांनी यंत्रणा आणि तंत्रज्ञानाचे गुणगान केले, कारण त्यांनी पाहिले की यंत्रे माणसाच्या जीवनात क्रांतिकारक बदल घडवून आणू शकतात. त्यांच्या मते यंत्रे अभिशाप नसून एक अद्भुत वरदान आहेत, ज्याने मानवजातीला अलौकिक शक्ती दिल्या आहेत. सावरकरांची साहित्यिक कामगिरी. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या साहित्यिक कार्यामध्ये ऊर्जा, उदात्तता आणि आदर्शवाद यांचा ठसा स्पष्टपणे दिसतो. लंडनमधील एकाकीपणाच्या क्षणी जेव्हा त्यांचे मन उदास होते, तेव्हा सावरकरांनी एक कविता रचली, जी त्यांच्या मातृभूमीवरील प्रेमाचे आणि त्यांच्या ठाम निश्चयाचे प्रतीक बनली. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. भूमातेच्या चरणतला तुझ धूता, मी नित्य पाहिला होता, मज वदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू, तै जननी हृदय विरह शंकित ही झाले, परितुवा वचन तिज तिथले, मार्गाज्ञ स्वये मीच पृष्ठी वाहीन, त्वरितया परत आणीन, विश्वसलो या तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्त उद्धरणी मी, येईन त्वरे कथून सोडिले तिजला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा ने मजसीने. या ओळींमध्ये त्यांच्या मातृभूमीच्या प्रती असलेले गहिवरलेले प्रेम आणि ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधातील असंतोष व्यक्त होतो. सावरकरांचा आत्मविश्वास आणि निश्चय त्यांच्या शब्दातून प्रकट होतो, जणू त्यांनी आपली शस्त्रे शब्दांमध्ये रूपांतरित केली होती.
सावरकर हे गिसेपे मॅझिनी यांच्या तत्वज्ञानाने अत्यंत प्रभावित झाले होते आणि त्यांनी मॅझिनीचे आत्मचरित्र मराठीत अनुवादित केले. इतके प्रभावी होते हे पुस्तक की ब्रिटिश सरकारने ते चाळीस वर्षे निषिद्ध ठरवले. यावरून त्यांच्या विचारशक्तीचा प्रभाव दिसून येतो. सावरकरांचे लेखन हे फक्त शब्दांचे जुळवाजुळव नव्हते, तर ते एक तत्वज्ञान होते. अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये जिथे कोणतीही लेखन सामग्री नव्हती, सावरकरांनी त्यांच्या कवितांना त्यांच्या सेलच्या भिंतींवर कोरले. त्यांच्या कवितांचा संग्रह जंगली फुले हे त्यांचे वास्तव आणि त्यांची मनस्थिती दर्शवते. सावरकरांचे महाकाव्य लेखनही तितकेच प्रभावी होते. कमला, गोमंतक, सप्तर्षी, विरहोच्छ्वास आणि महासागर हे त्यांचे महाकाव्याचे भाग असले तरी ते अपूर्ण राहिले. त्यांची कविता साखळी, सेल, जगन्नाथाचा रथोत्सव, अरे झोप आणि मरणाच्या खाटेवर ही कविता तत्वज्ञानावर आधारित होती, जी वाचकांना विचार करायला लावणारी होती. सावरकरांचे सर्वात प्रसिद्ध पुस्तक हिंदुत्व हे त्यांनी रत्नागिरी जेलमध्ये मराठा या टोपण नावाने लिहिले. या पुस्तकात त्यांनी हिंदू राष्ट्रवादाची तत्वे सविस्तरपणे मांडली. हे पुस्तक हिंदू समाजातील ऐक्य आणि राष्ट्रवादाला प्रोत्साहन देणारे ठरले. रत्नागिरीत असताना सावरकरांनी हिंदू पातशाही हे आणखी एक महत्त्वाचे पुस्तक लिहिले, ज्याने हिंदू साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाची कहाणी सांगितली. परंतु सावरकरांचे सर्वात प्रभावी साहित्यिक योगदान म्हणजे The Indian War of Independence eighteen fifty seven. हे पुस्तक भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या पहिल्या महायुद्धाची कथा सांगते, जी ब्रिटिश साम्राज्याला एक चित्कार वाटली. हे पुस्तक इतके शक्तिशाली होते की ते प्रकाशित होण्यापूर्वीच निषिद्ध ठरवले गेले. परंतु सावरकरांनी हार मानली नाही. त्यांनी हे पुस्तक हॉलंडमध्ये छापण्याची व्यवस्था केली आणि नंतर ते भारत, अमेरिका, जपान आणि चीनमध्ये काल्पनिक नावांच्या कव्हर्समध्ये पोहोचले. गदर पार्टीच्या नेत्यांनी या पुस्तकाने प्रेरित होऊन कोमगाटा मारू बंड उभारले. भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये या पुस्तकाची भूमिगत आवृत्ती प्रसिद्ध केली. एन सी केळकर यांच्या मते सावरकरांची सर्व लिखाणे म्हणजे चाकू आणि धगधगत्या मशालींनी सजवलेल्या आर्चेसमधून उडी मारण्यासारखे आहेत. हे विधान त्यांच्या लेखणीच्या तीव्रतेचे आणि प्रभावाचे वर्णन करते. सावरकरांचे सर्वात महत्त्वाचे पुस्तक भारतीय इतिहासातील सहा गौरवशाली युग हे होते, ज्यात जवळपास हजार संदर्भ आहेत. या पुस्तकाने भारतीय इतिहासाचे अनेक अद्वितीय पैलू उलगडले, ज्यामुळे भारतीय इतिहासाच्या गाभ्याला स्पर्श करणारे विचार मांडले गेले.
त्यांनी माझी जन्मठेप, हिंदू राष्ट्र दर्शन आणि अंदमानातून प्रतिध्वनी यासारखी प्रभावी साहित्यिक कृती निर्माण केल्या. सावरकरांनी मराठी कवितेत एक नवा छंद विनायक सादर केला, ज्याने मराठी साहित्याला नवे आयाम दिले. त्यांनी मराठी भाषेच्या शुद्धीकरणासाठीही एक आंदोलन उभारले, ज्यामुळे मराठी भाषेला नवे जीवन प्राप्त झाले. सावरकरांच्या साहित्यिक कार्यांमध्ये नाटकांचीही महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्यांचे पहिले नाटक उष्पाप अस्पृश्यतेविरुद्ध लढा उभारण्यासाठी एक सशक्त मंच ठरले. त्यांच्या दुसऱ्या नाटक संन्यस्त खडगने पूर्ण अहिंसेच्या तत्वज्ञानावर जोरदार टीका केली आणि सापेक्ष अहिंसेचा विचार मांडला, ज्यामध्ये परिस्थितीनुसार अहिंसेचा वापर योग्य ठरतो असे त्यांनी सांगितले. त्यांच्या आणखी एका नाटकाचे नाव उत्तरक्रिया होते, ज्यात त्यांनी सामाजिक आणि धार्मिक प्रश्नांवर भाष्य केले. सावरकरांनी मोपला बंड आणि जन्मठेप सारख्या कादंबऱ्याही लिहिल्या, ज्यात त्यांनी आपल्या विचारसरणीचे प्रतिबिंब उमटवले. सावरकरांना शीख इतिहासाची विशेष आवड होती. त्यांनी गुरमुखी लिपी शिकली, आदिग्रंथ, पंथप्रकाश, सूर्यप्रकाश आणि शीख धर्मावरील इतर ग्रंथांचे वाचन केले. त्यांनी खालसा नावाची पत्रिका काढली, जी शीख सैनिकांना स्वातंत्र्याच्या कारणाबद्दल शिक्षित करण्यासाठी होती. त्यांनी गुरु गोविंद सिंग यांच्या जीवनावर एक प्रेरणादायी कविता रचली, ज्यातून त्यांनी शीख धर्माच्या शौर्याची आणि बलिदानाची स्तुती केली. येशू ख्रिस्ताच्या बलिदानालाही सावरकरांनी उच्च मान दिला आणि त्यांनी क्रूसबद्ध ख्रिस्तावर एक कविता रचली. सावरकरांचे साहित्य त्यांच्या क्रांतिकारक विचारांचे प्रतिबिंब होते. त्यांच्या लेखणीतील तीव्रता, विचारधारांची स्पष्टता आणि शब्दामधील प्रभाव यामुळे त्यांची साहित्यिक कामगिरी विशेषत्वाने उठून दिसते. सावरकरांचे साहित्य आजही आपल्या राष्ट्रीय जीवनाला दिशा देणारे आणि प्रेरणा देणारे ठरते. त्यांच्या जीवनाच्या उत्तरार्धात सावरकरांचे आरोग्य झपाट्याने बिघडू लागले. ते अंथरुणावर खिळले आणि शेवटी तीन फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी उपोषण सुरू केले. डॉक्टरांच्या आश्चर्यकारकपणे ते चोवीस दिवसांपर्यंत औषधांशिवाय केवळ काही चमचे पाणी घेऊन जगले. अखेर सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सावरकरांच्या महान कार्याचे स्मरण करताना तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर एस राधाकृष्णन यांनी म्हटले, सावरकर हे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी एक स्थिर आणि मजबूत कार्यकर्ते होते. त्यांची कारकीर्द अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी बनली.
उपराष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन यांनी सावरकरांना श्रद्धांजली वाहताना त्यांना एक महान क्रांतिकारी म्हणून ओळखले, ज्यांनी असंख्य तरुणांना मातृभूमीच्या मुक्तीसाठी प्रेरित केले. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सावरकरांना आदरांजली वाहताना सांगितले, सावरकर हे समकालीन भारतातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचे नाव धैर्य आणि देशभक्तीचे प्रतीक आहे. वीर सावरकरांचे जीवन हे भारतीय पिढ्यांसाठी सदैव प्रेरणा राहील. त्यांचे कार्य, विचार आणि त्याग हा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात एक अमूल्य ठेवा आहे, ज्यामुळे त्यांनी आपले नाव इतिहासात अजरामर केले. नमस्कार, मी Deepika Thakur आपली इथेच रजा घेते. धन्यवाद.